नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंना आणखी एक मोठा धक्का बसला आहे. ठाकरे गटातील बडा नेता अजित पवारांच्या वाटेवर आहेत. काय आहे ही बातमी आपण संपूर्ण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठे बहुमत मिळाले तर महाविकास आघाडीला दारुण पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे राज्यातील चित्र बदलले आहेत. राज्यात महायुतीचे तब्बल दोनशे बत्तीस उमेदवार निवडून आले आहेत. त्यामुळे सध्या महायुतीकडे पक्षप्रवेशासाठी मोठी रांग गेल्या काही दिवसांपासून लागली आहे. महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. ही गळती कशी रोखणार हा प्रश्न सातवत असतानाच पुन्हा एकदा अजित पवार यांनी उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिला आहे. त्यांच्या गटातील बडा नेता शनिवारी अजितदादांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर महाविकास आघाडीमधील अनेक नेते महायुतीच्या गळाला लागले आहेत. त्यांच्यात मोठा फटका शिवसेना ठाकरे गटाला बसत आहे. ठाकरे गटाच्या अनेक नेत्यांनी एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र आता यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाने ठाकरे गटाला मोठा धक्का दिला आहे. धुळे जिल्ह्यातील ठाकरे गटाला मोठा धक्का बसला असून माजी आमदार शरद पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आहे. मुंबईत शनिवारी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात माजी आमदार शरद पाटील प्रवेश करणार आहेत. उद्या दुपारी दोन वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्ष प्रवेश होणार आहे. शरद पाटील हे दोन हजार चार ला शिवसेनेचे आमदार होते. त्यानंतर त्यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. मात्र पुन्हा ते ठाकरे गटात परतले. परंतु विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाकडून तिकीट न मिळाल्याने गेल्या काही दिवसांपासून शरद पाटील नाराज होते. या नाराजीतून त्यांनी शिवसेना ठाकरे गटातून राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निश्चय घेतला आहे. शरद पाटील हे शिवसेना ठाकरे गटाचे धुळे जिल्ह्यातील मोठे नेते आहेत. त्यांनी अनेक आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आहे. त्यांच्या या प्रवेशाने शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. शरद पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. हा धुळ्यातील ठाकरे गटासाठी मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. दरम्यान यापूर्वी देखील ठाकरे गटाच्या अनेक पदाधिकारी आणि नेत्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.